मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या कात्रज या ठिकाणी. मित्रांनो, आपण पाहिलं असेल मागील 8 दिवसापासून मुंबई आंबेगाव आणि कोरेगावचा जो सुंदर आहे त्याच्याविषयी चर्चा सुरू होती, वादविवाद सुरू होते, त्यानंतर बाईट सुरू होत्या. त्या सर्व विषयाला आज अखिल भारतीय बैलगाडी संघटना पश्चिम महाराष्ट्र मुंबई यांनी या विषयावरती चर्चा करून तोडगा काढलेला आहे आणि या वादावरती पडदा टाकण्यात आलेला आहे. तर आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव जागतिक विजेता पैलवान पैलवान विलासदादा देशमुख आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं हा वाद सुरू झाला होता आणि त्याच्यावरती तोडगा काय निघाला?
गेली 8-10 दिवस म्हणजे बैलगाडी क्षेत्रात सर्वत्र हा मुद्दा सगळीकडे उफाळून आला होता की बैल नक्की कोणाचा, कोरेगावच्या संग्राम बनकर यांचा किंवा मग आंबे मुंबईच्या अनिल भाग्यवंत यांचा. तर ह्या वादात अनेक समज गैरसमज झाले. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या पद्धतीने अनेक लोक इन्व्हॉल्व झाली, त्यांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. पण प्रामुख्याने आमची मुंबईची कमिटी असेल किंवा मुंबईचे बैलगाडी मालक चालक आणि बैलप्रेमी असतील, ती घाटावरील या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा बैलमालकांना नेहमीच मोठा भाव मानत आले आणि मोठ्या भावाच्या अनुषंगाने आज हा जो काय गैरसमजाचा वाद होता तो सर्वानुमते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड पालघर या सर्वांच्या मते आज तो वाद मिटवण्यात आलेला आहे. हा बैल इथून पुढे कायमस्वरूपी संग्राम भैया बनकर कोरेगाव आणि अनिल भाग्यवंत आंबे मुंबई या दोघांच्या मालकीचा राहील. इथून पुढची बैलाची मालकी ही दोघांची राहील. इथून पुढे जर भविष्यात त्यांना कधी बैलाचा करार किंवा विक्री करायचं असेल तर दोघांच्या संगनमताने ते होईल. आणि हा वाद नसून हा फक्त गैरसमजच होता. त्यामध्ये काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपला सिक्का चालवण्याचा प्रयत्न करत होते. पण मी आज तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक चालक यांना सांगू इच्छितो की अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही एक चांगल्या पद्धतीची संघटना आहे जी महाराष्ट्र आज बैलगाडी मालकासाठी काम करते. आणि या संघटनेने ज्या दिवशीपासून या क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे त्या दिवशीपासून यशाची प्रत्येक पायरी ही संघटना चढत आलेली आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असेल तर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांचा, ज्यांनी ह्या संघटनेवर खात्रीपूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे. आणि त्यामुळे आज हा वाद जो आहे तो आमच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय सुभाष तात्या मांगडे यांच्या निसर्ग हॉटेलला निसर्गरम्य वातावरणात मिटवण्यात आलेला आहे.
बरं, आता एकंदरीत कसं ठरलं सगळं सविस्तर सांगा की.
आता हा जो सुंदर नावाचा बैल आहे, रंग काळा, सहा दात बैल आहे, तोंडावर थोडेसे सफेद टिपके आहेत आणि सलगर खिलार जातीचा बैल आहे. हा बैल इथून पुढं संग्राम भैया बनकर कोरेगाव आणि अनिल भाग्यवंत आंबी मुंबई या दोघांच्या मालकीचा राहणार आहे. हा बैल, या बैलाचं पळवण्याचं वेळापत्रक खाली प्रमाणे. हा बैल 1 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत संग्राम भैया बनकर कोरेगाव यांच्याकडे राहणार. 1 ऑक्टोबरपासून 31 जानेवारीपर्यंत अनिल भाग्यवंत आंबी मुंबई यांच्याकडे राहणार. 1 फेब्रुवारी ते 31 मार्च पुन्हा 2 महिन्यासाठी बैल संग्राम भैया बनकर यांच्याकडे राहणार आणि 1 एप्रिल ते 30 मे हा बैल पुन्हा मुंबईला अनिल भाग्यवंत यांच्याकडे राहणार. या दरम्यान या बैलाला जर काही इजा झाली तर ज्याच्याकडे तो बैल असेल त्याने तो बैल पूर्णपणे व्यवस्थित करून परत समोरच्या व्यक्तीकडे पाठवायचा आहे. आणि बैल मुंबईवरून घाटावर आणण्याचा खर्च हा संग्राम भैया बनकर यांचा राहणार. इकडून मुंबईला नेण्याचा खर्च हा अनिल शेठ भाग्यवंत यांच्याकडे राहणार. ह्या बैलाचं घाटावरील पूर्णपणे नियोजन ज्यावेळी यांच्या मालकीत असेल त्यावेळी संग्राम भैया बनकर हे करतील. मुंबईतलं पूर्णपणे नियोजन ज्यावेळेस अनिल शेठच्या मालकीत असेल अनिल शेठ भाग्यवंत करतील. या बैलाच्या धावतादरम्यान कोणीही कसल्याही प्रकारची जी वारंवार जो बैलगाडी क्षेत्रात शब्द वापरला जातो वायदी, कुठल्याही प्रकारची वायदी घ्यायची नाही. आणि जर या दोघांचं मनोमिलन परत एकदा पूर्वस्थितीत आलं तर दोघांच्या मनमर्जीने तो बैल कधीही इकडे तिकडे ते दोघं करू शकतात, त्याचा सर्वस्वी अधिकार दोघांच्याकडे राहील. जर भविष्यात हा बैल विक्री करायचा ठरला तर दोघांचीही संमती असेल तरच ह्या बैलाची विक्री होईल. अशा पद्धतीने आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय नितीन आबा शेवाळे, उपाध्यक्ष सुभाष तात्या मांगडे, आमचे ठाणे रायगड पालघर मुंबईचे अध्यक्ष संदीपबाई माळी, उपाध्यक्ष विजय शेठ खानावकर, मिलिंद शेठ पाटील, अमोलदादा गायकवाड, अनिल आप्पा काटकर आणि बाकी सर्व वरिष्ठ मंडळींच्या समक्ष झालेला आहे. त्याचबरोबर संग्राम भैया उपस्थित आहे, युवक संघटनेचे आमचे प्रवीण शेठ दसवडकर उपस्थित आहेत. या सगळ्यांसमक्ष हा विषय अतिशय प्रेमाने आणि खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण झालेला आहे.
हा संपूर्ण आता जो तुमचा ज्या पद्धतीने ठरवण्यात आलेला आहे दोन्ही बैल मालकांच्या संदर्भामध्ये, हे संपूर्ण लिखापडी करून घेण्यात आले का स्टॅम्पवरती?
हा दोघांच्याही संगनमताने आणि राजी खुशीने कोणताही दबाव न टाकता 100-100 रुपयाच्या स्टॅम्पवर ही लिखापडी करून घेण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ज्यावेळी बैल घाटावर पळेल त्यावेळी पहिलं नाव संग्राम भैया बनकर यांचं लागेल, नंतर नाव अनिल शेठचं लागेल. आणि ज्यावेळी बैल मुंबईत पळेल त्यावेळी पहिलं नाव अनिल शेठ यांचं लागेल आणि नंतर संग्राम भैया बनकर यांचं लागेल.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष नितीन आबा शेवाळे. आबा नमस्ते.
आबा, काय सांगाल, आज जो सुंदरचा विषय आहे तो मार्गी लावण्यात आलेला आहे, दोन्ही बैल मालकांच्या सहमतीनं हा विषय मिटवण्यात आलेला आहे. यातून तुम्ही बैलगाडी चालक मालकांना काय संदेश द्याल, कशा पद्धतीने सर्व ठरवण्यात आलं आणि इथून पुढं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये हे प्रकार घडू नये म्हणून काय काळजी घेण्यात यावी?
आज या बैलाबद्दल दोन्ही मालकांचे म्हणणे ऐकून घेऊन एक मध्यस्थीचा मार्ग म्हणून अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणा रायगड पालघर यांच्या वतीने एक पर्याय म्हणून जो मगाशी पैलवानांनी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, तर तो पर्याय काढलेला आहे. तर त्या मालकी संदर्भाचा तो वाद इथं मिटलेला आहे. परंतु इथून पुढे मला असं वाटतं की ज्या लोकांना बैल सांभाळायला द्यायचा असेल किंवा इतर कुठलाही व्यवहार असेल, कराराचा व्यवहार असेल, तो संपूर्णतः लिखापडी करून पाठवावा. सांभाळण्याचं सुद्धा की सांभाळायचे पैसे काय ठरलेले आहेत, भाडे आहेत, थोडे, ह्या विषयावरनं वाद होतात परत. आणि वादातनं परत ज्याच्याकडे सांभाळायला बैल गेलेला आहे तो बैल पाठवत नाही मालकाकडे, मालक परत संघटनेकडे येतो. तर माझं म्हणणं असं आहे की बाबा संघटनेचं असं म्हणणं राहील की तुम्ही सांभाळायला बैल पाठवत असताना सुद्धा तुमच्या दोन ओळी लिहून ठेवत जा की ह्याचे सांभाळायचे पैसे, टेम्पोचं भाडं, पावत्यांचे पैसे, ह्या गोष्टीचा उल्लेख करून ती एक दोघांनी मिळून तुम्ही एक डॉक्युमेंट तयार करून ठेवत जा, जेणेकरून हा पुढं वाद होणार नाही आणि पैशाचं देणं घेणं त्या पद्धतीने राहील. काय होतंय, लोक व्यवहार करताना गोडीत करतात आणि नंतर काही मतभेद झाल्यानंतर परत संघटनेकडे येऊन परत तो वाद मिटवायचा. मग ह्याच्यामध्ये पहिल्यापासून सावध राहिलं आणि पहिल्यापासून जर लेखापडी जर ठेवली तर हे वाद होणार नाहीत असं मला वाटतं.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई, ठाणा, रायगड, पालघरचे अध्यक्ष संदीपभाई माळी. संदीपभाई नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आजचा हा सुंदर बैलाचा विषय मार्गी लावण्यात आलेला आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघाचे अध्यक्ष आबा शेवाळे असतील, जे तात्या असतील, पेलवान आहेत, आपले वडकीचे पेलवान आहेत, दुसरे आमचे दुसरे मोठे पेलवान आहेत आणि सर्व मुंबईची आमची मंडळी. 10-12 दिवस झाले होतं आमचे सुंदरबाईचे मालक 2 ते 3 दिवस ते जेवले नव्हते माझ्या अंदाजे, खूप टेन्शनमध्ये होते. त्यामुळे त्या टेन्शनच्या याच्यामध्ये आम्ही पण सर्व टेन्शनमध्ये आलतो. एका बैलासाठी एखादा जीव नाही गमावता कामा, पण अखिल भारतीय बैलगाडी ठाणा रायगड पालघरची सर्व मंडळी आणि आपली पश्चिम महाराष्ट्र म्हणजे घाटावरचे सर्व भाऊ आमचे, आम्ही सर्व एकत्रित आलो आहे, दोघांचा वाद मिटवला आहे. मी मुंबईच्या सर्व बैलगाडा मालकांना एकच विनंती करून सांगेन, आपला बैल घाटावर पाठवताना ज्या माणसाकडे पाठवाल त्याच्याकडून भले तुमची काहीतरी नॉमिनल लिखापट्टी करून घ्या आणि जो मैदानामध्ये बैल जो पळायला गेला की बैलाला जे दाना पाणी खायला लागेल त्याचे पैसे तुम्ही टायमावर देत जा. नंतर जेव्हा मुंबईचा सीझन चालू होईल तेव्हा परत तुमची भांडणं होतील, ते होता कामा नये. आणि जेव्हा घाटावर जर बिंजोर चालू होतील आपली बैलानंतर, जे संपूर्ण बिनजोड अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर या दोघांच्या सहमताने होईल. आणि मैदान भरवताना ज्या आयोजक असतील त्यांना पण विनंती आहे, जर पाऊस असेल तर तुम्ही डायरेक्ट मैदान होईल म्हणजे होईल, कुठल्या आपण बली पडू नका असं टाकू नका, जेणेकरून मुंबईवरून घाटावर यायला कमीत कमी एका बैलगाडी मालकाला 15 ते 20 हजार रुपये खर्च होतो, तो खर्च होणार नाही. आणि याच्यापुढे पुन्हा सांगतो, जर लिखापट्टी केल्याशिवाय कुठल्या बैलाची खरेदी विक्री केली किंवा लिखापट्टीशिवाय कोणी बैल एखाद्या माणसाकडे सांभाळायला पाठवला, त्याची लिखापट्टी नसेल, त्याला जुमेदार अखिल भारतीय बैलगाडी ठाणा रायगड पालघर आणि महाराष्ट्र राज्य ही बैलगाडी संघटना राहणार नाही. आणि जर आपली संघटना सोडून दुसऱ्या संघटनेच्या माध्यमातून जर एखादं मैदान झालं तर त्या मैदानात तुम्ही गेले, काही शिवीगाली झाली, मारामारी झाली, हाणामारी झाली, नुकसान झालं, त्याची कुठलीही जबाबदारी अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य घेणार नाही. नंतर तुम्ही किती जरी बोंबलले तर तुम्हाला आमच्याकडून न्याय भेटणार नाही. संघटनेचं नाव ज्या पत्रिकेवर असेल तरच तिथे बैलगाडी क्षेत्रातल्या लोकांनी जायचंय, नाही जर आपल्या संघटनेचं नाव त्या पत्रिकेत नसेल तर तो मैदान आमचा नाही, हे सर्वांना आता सांगून ठेवतो. धन्यवाद.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे युवा संघटक म्हणून ज्यांची ओळख आहे ते अमोलदादा गायकवाड आहेत. अमोलदादा नमस्ते.
आज अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मुंबईचे बी अध्यक्ष आणि आपले मतलब आबा शेवाळे आबा होते, संदीपभाई होते, विलास पायलन होते आणि मांगडे तात्यांच्या हॉटेलवर ही जी मीटिंग झाली त्या मीटिंगला दोन्ही बैलगाडा मालकांनी संघटनेचं ऐकलं, त्याबद्दल त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो. कारण का काय होतं आहे, आज घरातल्या घरातच कोण कोणाचं ऐकत नाही, पण आज कमिटीचं दोन्ही बैलगाडा मालकांनी ऐकलं आणि आज निसर्ग गार्डन या ठिकाणी हा वाद पूर्णपणे संपुष्टात आला. त्याबद्दल संघटनेचं ऐकल्याबद्दल मी बैलगाडा मालकांचे आभार मानतो.
इथून पुढे कशी काळजी घेण्यात यावी? खरेदी विक्रीचा व्यवहार असेल, त्यानंतर करार असतील, त्यानंतर सांभाळण्यासाठी देण्यासाठी करार असेल तर काय करण्यात यावं?
इथून पुढं माझं एकच सांगणं आहे, सांभाळाय आपल्या घाटावरच्या भावांनी बैल मुंबईवरून आणले तर त्यांचं त्यांनी आपसात व्यवस्थित बॉन्डिंग ठेवावं. लिखापडी म्हणण्यापेक्षा सांभाळायची होणार नाही, पण त्यांनी बी व्यवस्थित त्यांची खुराकाची ह्याची सगळी व्यवस्था करावं भाड्याची, आणि ह्यांनी प्रेमाने बैल सांभाळावा आणि द्यायच्या टायमाला निर्वाध बैल त्यांच्या मात सुपूर्त करावा. राहिला विषय लिखापडीचा, तो खरेदी विक्रीसाठी होईल, तर ती खरेदी विक्री संबंधित तालुका अध्यक्ष किंवा जे वरिष्ठ आपले एक 4-2 समजा अनिल आप्पा एक, प्रवीण सोडकर किंवा अजून आता सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण ज्यांना बैलगाडा क्षेत्रातलं थोडंफार तरी कळतं त्या लोकांकडे जाऊन व्यवस्थित खरेदी विक्रीचा असो किंवा कराराचा असो हा विषय एक सुज्ञ बैलगाडा मालकाकडे जाऊन तो विषय मार्गी लावावा. कारण का त्याच्यात काय लाज नाही. कारण का आता आज एक दिवस गेला, तिकडले 20-25 लोक, आपल्या इकडले 25 लोक, म्हणजे 50 लोकांचा खोळंबा करून आज हा विषय मिटवण्यात आला. बरं, मिटवण्यात यावा आणि आल्यात ह्याचं दुःख नाही, पण हे विषय वाढतच जाणार आहेत, कारण का नवीन बैलगाडा मालक त्याच्यात उतरायला लागलेले आहेत. एवढं सगळ्यांनी त्याचं पालन करावं.
अमोलदादा, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की पडतोय मान्सूनपूर्व पाऊस पडतोय सबंध महाराष्ट्रामध्ये आणि ठिकठिकाणी मैदानांचे आता बॅनर पण जाहीर व्हायला लागलेत, बिनजोडचे जाहीर व्हायला लागलेत, पण सद्यस्थितीला सध्याची स्थिती पाहता, भौगोलिक स्थिती पाहता हे वातावरण बैलांना पळण्यायोग्य आहे का, मैदान करण्यायोग्य आहेत का वातावरण?
सगळ्यात महत्त्वाचं तर माझी गाठावरल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना किंवा बैलगाडी क्षेत्र जपणाऱ्यांना, कारण का हा खर्च पूर्णतः असा काय कुणाच्या घरात काय पैसे किंवा जाडाला नाही लागत. भौगोलिक परिस्थिती पाहता जे आपण आयोजक म्हणून बिनजोड घेतील किंवा मैदानं घेतील त्यांनी योग्यरित्या पावसाचा अंदाज घेता, रस्त्याचा, पुढं सगळ्या गोष्टी ज्या काय बैलांना दुखापत नाही व्हावं अशा ठिकाणी मैदानं घ्यावं, एवढी एक त्यांना विनंती करतो. आणि दुसरा विषय असा, आयोजकांनी बैलगाडा मालकांचं प्रमाण जास्त झालेलं आहे, त्यामुळं आपल्या फाट्या किती आहेत, आपण इथं किती गाड्या पळू शकतो, किती वाजेपर्यंत पळू शकतो. उद्या उठून आता दिवस सरायला लागले की अंधार लवकर पडायला लागणार आहे, त्यामुळं नुसतं पावत्या नोंद करून घेऊन बैलगाडा मालकांची हानी करायचा अधिकार आयोजकांना नाही. त्यांनी पूर्ण मैदान पार पडेल ह्या हिशोबाचीच नोंद घ्यायची आणि मैदान पूर्णत्वात न्यायचं, नाहीतर गड झालेत आणि द्या 2-2 हजार आणि द्या 5-5 हजार, तसं एक दोनदा निदर्शनात आलं तर त्या तहसीलदारालाच अर्ज करणार कमिटी, तिथं परत परमिशन देणार नाही. कारण का काय ह्यो खेळ नाही. आज प्रत्येक बैलगाडी मालकाचा 10 ते 12 हजार रुपये खर्च होतो. ह्यो खर्च काय शेवटी बैलगाडा मालकाला आशा आहे, 7 नंबर येतात, 700-800 हजार जण जातात बैलगाडा मालक. बरं, पैरकरी आला त्यांचा खर्च वेगळा, दुसऱ्यांचा वेगळा, मुंबईवाल्यांची बी तिकडनं ती लोकं येणार. त्यामुळं आपल्या इथल्या आयोजकांना लय कळकळीची विनंती आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडनं, माझ्याकडनं नाही, की असं करू नका, पूर्ण मैदान होईल तेवढीच नोंद घ्या, कारण का तुम्हाला एंट्री फी जमा होत्यात म्हणून मैदानं घेऊ नका, एवढीच त्यांना माझी आवर्जून विनंती आहे.
हा, आणि 10 गट पळवलं तर 10च सेमी करा, 10 बक्षिसं ठेवा आणि त्या पद्धतीचा ट्रॅक पाहिजे, एवढी मात्र विनंती. आणि आदत बैलाची मैदानं ज्यास होत्या त्यांना एक आव्हान करतो मी की आदत बैल म्हणजे आपण घडवायचं काम चालू करतो आणि एंट्री फीसाठी मैदानं ज्यास होणार आहेत आणि ज्याच प्रमाणात लोक घेतात, पुढं जाऊन त्या वासरांना इजा होती, कोण गुत्तय, कोण काय, कोण काय, त्याच्यावर पण थोडं. आणि महत्त्वाचं बैलगाडा मालकांनी बी त्याचं कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं हे त्यांना बी कळलं पाहिजे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
मित्रांनो, आपण पाहिलं असेल की जो सुंदर होता त्याचा विषय अखिल भारतीय बैलगाडी संघटना पश्चिम महाराष्ट्र ठाणा रायगड पालघर यांच्या चर्चेतून संवादातून हा विषय मार्गी लागलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन करा, त्या पद्धतीनं आपण आपले व्यवहार करावे, जेणेकरून आगामी काळामध्ये कोणताही वाद उभा राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत संग्राम भाऊ बनकर कोरेगावकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, एकंदरीत सगळा विषय चर्चा भरपूर झाली, त्यानंतर हा सगळा विषय अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य ठाणा पालघर मुंबई यांनी मार्गी लावलेला आहे, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
प्रथमतः संघटनेनं हा बैलाचा चाललेला जो विषय त्याबद्दल दोघांना एका ठिकाणी आणून ह्या गोष्टीचं पूर्ण निरसन करून हे आमचा जो वाद चालू होता याबद्दल दोघांचे काय समज गैरसमज होते हे दूर करून हा वाद आमचा जे झालेला तो वाद मिटवलेला आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय आपली मुंबईची ठाणे रायगड पालघर यांचे प्रथमतः मी आभार मानतो की दोन्हीकडच्या संघटनेने मिळून हा आमचा जो वाद चालू होता तो एका ठिकाणी बसून मिटवलेला आहे. आणि याबद्दल ही लिखापडी जी झालेली आहे त्याबद्दल आमच्या दोघांच्या सहकुशीनं किंवा राजीखुशीने हे आम्ही लिखापडी केलेली आहे.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अनिल शेठ भाग्यवंत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा एकंदरीत जो तुमचा सुंदर बैलाचा विषय होता तो मार्गी लागलेला आहे का?
ठाणे, मुंबई, पालघर आणि वडची कमिटी यांनी मला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. एवढंच.